देवपूजेमध्ये दुर्लक्ष तुमच्या घराला लागू शकतो दोष. देवघराची पवित्रता. देवघर हे केवळ एक ठिकाण नाही तर आपल्या घराचा आत्मा आहे. दिवा प्रज्वलित करणे. सकाळी किंवा संध्याकाळी शक्यतो दोन्ही वेळा दिवा प्रज्वलित करावा. आरती करताना घंटानाद करणे महत्त्वाचं आहे. घंटानादामुळे घरातील नकारात्मक शक्ती आणि उदासीनता नष्ट होते. आजच्या धावपळीच्या युगांमध्ये नवरा बायको दोघेही व्यस्त राहत असतील, घराबाहेर कामानिमित्त लवकर पडावे लागत असेल तर अशा वेळेस घरातील सगळी कामे आटोपून बाहेर पडत असताना देवपूजा नेमकी त्यांच्या हातून होत नाही. मग अशा वेळेस देवपूजेसाठी लागणारा वेळ लक्षात घेता किंवा देवपूजेचे नियम लक्षात घेता त्यांच्याकडून ही सेवा होत नाही. पण कुठेतरी मनात दुःख असतं की आपण देवाचं काहीही करत नाही. एखाद्या वेळेस सुट्टीच्या दिवशी देवपूजा केली तर तेवढीच मनशांती लाभते. तर अशा सर्व लोकांनी देवपूजा कशी करावी? अगदी 2 मिनिटांमध्ये तुम्ही देवाची पूजा करून घराबाहेर पडू शकता. यासोबतच ज्यांना देवपूजेचा कंटाळा आला आहे, म्हणजेच सगळ्याच गोष्टींमध्ये आवड असते पण नेमका देवपूजा करण्याचाच खूप सारा त्यांना कंटाळा येतो. देवपूजा ही नियमाने केली जात नाही, पण देवपूजा नकोच याचाच परिणाम म्हणजे घरामध्ये खूप सारी नकारात्मकता असणे आणि यामुळे तुम्हाला देवदोष लागू शकतो. घरामध्ये नकारात्मक वातावरण होते आणि अशा घरांमध्ये आपल्याला उदास वाटते, बेचैन वाटते. यासोबत पती पत्नीमध्ये भांडणे, वादविवाद होत राहतात. मित्रमैत्रिणींनो, देवपूजा ही केवळ विधी नसून ती आपल्या जीवनाचा आत्मा आहे. आपल्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर प्रत्यक्षपणे देवही आपल्या मनोबलाची व शांतीची प्रमुख प्रेरणा असतो. परंतु आजच्या धावपळीच्या युगात प्रत्येकालाच सखोल विधी होत पूजेसाठी वेळ काढणं शक्य होत नाही. अशावेळी देवपूजेसाठी एक सोपी, अंतःकरणातून साधलेली आणि तरीही प्रभावी अशी पद्धत म्हणजे कोरडी देवपूजा. म्हणजे केवळ कर्मकांड नसून आपल्या श्रद्धेचा, भक्तीचा एक सच्चा आविष्कार आहे. कोरडी देवपूजा कशी करावी हे आपण अधिक सखोलपणे समजून घेऊया. कोरडी देवपूजेचे सखोल प्रक्रिया. 1. देवघराची पवित्रता. देवघर हे केवळ एक ठिकाण नाही तर आपल्या घराचा आत्मा आहे. त्याला रोज पवित्र आणि स्वच्छ ठेवा. देवघरात कोणताही अव्यवस्थितपणा, जुनी फुले किंवा नकारात्मक ऊर्जा राहू देऊ नका. रोज मूर्ती किंवा फोटो पुसून स्वच्छ धुवून त्या स्वच्छ करा.
2. दिवा प्रज्वलित करा. सकाळी किंवा संध्याकाळी, शक्यतो दोन्ही वेळा जेवणाआधी प्रज्वलित करा. दिवा प्रज्वलित करताना मन शांत ठेवा आणि देवाचे स्मरण करा. दिवेच्या ज्वालेतून घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि त्यासोबतच सकारात्मक तेज निर्माण होते. 3. अगरबत्ती आणि कापराचा वापर. रोज किमान एक अगरबत्ती किंवा कापूर जाळा. कापुराचा सुगंध घरातील वातावरण शुद्ध करतो. हे कृती केवळ वातावरणच पवित्र करण्यासाठीच नव्हे, तर मनाला शांती देण्यासाठीही महत्त्वाचे आहे. 4. आरती व घंटानाद. गणपतीची किंवा इतर देवांची आरती म्हणा. आरती करताना मन शांत ठेवा आणि शब्दांमधून भाव व्यक्त करा. आरती करताना घंटानाद करणं महत्त्वाचं आहे. घंटानादाच्या नादामुळे घरातील नकारात्मक शक्ती आणि उदासीनता नष्ट होते. 5. फुलांचा योग्य वापर करा. देवाला वाहिलेली फुले रोज काढून टाका. जुनी फुले देवघरात ठेवू नका. ते नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. निर्माल्य योग्य प्रकारे विसर्जित करा. त्याचा अनादर होऊ देऊ नका. 6. देवघरातील मूर्ती व्यवस्थापन. देवघरात फक्त मोजक्याच मूर्ती ठेवा. ज्या मूर्तींची सेवा शक्य आहे फक्त त्यांनाच ठेवा. खूप मूर्ती असल्यास योग्य सेवा करणे कठीण होतं आणि त्यातून देवदोष निर्माण होऊ शकतो. 7. स्वच्छता आणि शुद्धता. देवपूजेसाठी स्वतःही शुद्ध असणे महत्त्वाचं आहे. अंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करा आणि मनाला शांती ठेवा. कोरडी देवपूजा मागचे रहस्य. कोरडी देवपूजा ही एक साधी कृती वाटत असली तरी ती आत्म्याला जोडणारी साधना आहे. आपण जर वेळेअभावी नियमित पूजा करू शकत नसणार तरीही कोरडी देवपूजा ही आपल्याला देवाच्या सानिध्यात ठेवते. ती केवळ 5 मिनिटांची नसते, तर ती आपल्या आयुष्यावर चिरंतन प्रभाव टाकणारी एक साधन असते. दिव्याचा अर्थ. दिवा प्रज्वलित करताना केवळ बाह्य प्रकाश नव्हे, तर आपल्याला आपल्या अंधाराला दूर करण्याचा संकल्प करा. आरतीचे महत्त्व. आरतीच्या शब्दांमधून आपली श्रद्धा प्रकट होते. ते मनापासून म्हटल्यास ती तुमच्या मनाला आणि देवाला जोडते. सुगंधाचा परिणाम. कापूर, अगरबत्ती आणि धूप यांचा सुगंध केवळ घरचं वातावरणच प्रसन्न करत नाही, तर आपल्या विचारांनाही शुद्ध करते. देवपूजा ही विधीपेक्षा भावनेवर अवलंबून असते. जरी तुम्ही वेळेअभावी मोठ्या वेळी करू शकत नसाल, तरीही प्रामाणिक श्रद्धा आणि थोडा वेळ देऊन कोरडी देवपूजा केली तरच तीच तुम्हाला आणि तुमच्या घराला चैतन्य व ऊर्जा प्रदान करते.
देवपूजा ही केवळ कर्तव्य नसून ती आपली जीवनशैली आहे. कोरडी देवपूजा करताना ती केवळ कर्मकांड म्हणून करू नका, तर ते तुमचा देवाशी संवाद साधण्याचा मार्ग आहे. मनापासून केलेल्या पूजेमुळे देवाला समाधान मिळते आणि आपल्याला आनंदाचा अनुभव येतो. वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला म्हणजेच आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.